परराष्ट्र मंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण म्हणून त्यांना परदेशी जायची संधी मिळाली देशाच्या वतीने. हे छोटंसंच असेल माझं, पण त्याच विचारांचा वारसा घेऊन मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देशाचं नेतृत्व करून परदेशात जायची चार राज्यात देशांमध्ये संधी मिळाली. हे माझं भाग्य आणि तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं, नेत्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून मला ही संधी मिळाली.
उनको कुछ मोदी जी के नेतृत्व में गुण दिखते होंगे, हमको नहीं दिख रहे. उनका पर्सनल मामला है.
जेव्हा मी ऑपरेशन सिंदूरच्या ह्या कामासाठी गेले, हा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मला एक माझं भाग्य की फुल ना फुलाची पाकळी, पण ह्या देशाचे परराष्ट्र मंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण म्हणून त्यांना परदेशी जायची संधी मिळाली देशाच्या वतीने. हे छोटंसंच असेल माझं, पण त्याच विचारांचा वारसा घेऊन मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देशाचं नेतृत्व करून परदेशात जायची चार राज्यात देशांमध्ये संधी मिळाली. हे माझं भाग्य आणि तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं, नेत्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून मला ही संधी मिळाली. पण एक गोष्ट मला जाणवली तिथे की जे ज्या ज्या देशांमध्ये मी गेले त्या देशात पहिला प्रश्न मला विचारायचे ते की तुमचा महात्मा गांधींचा तुमचा देश आहे, आम्हाला फक्त तुमच्या देशात कोण आठवतं तर पंडित जवाहरलाल नेहरू आमच्याकडे येऊन गेले होते, त्यांनी केलेलं भाषण आजही आमची लोक वाचतात. इंदिराजींसारखं नेतृत्व ह्याच भारताने दिलं, काय आयर्न लेडी होती, त्यांच्याबद्दल आम्हाला अजून काहीतरी सांगा. म्हणजे आजही परदेशात तुम्ही गेला तरी आदरणीय मोदीजींबद्दलही चांगलंच बोलले, हा गैरसमज नसावे. पण त्याचबरोबर जेव्हा ते माननीय प्रधानमंत्र्यांची विचारपूस आणि शुभेच्छा देत होते तेव्हा प्रधानमंत्र्यांबरोबर आणि कोटी आपली जनतेबरोबर ते महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू आणि इंदिराजींबद्दल ही बोलत होते, हे आपल्याला विसरून चालणार. आणि जगामध्ये Egypt, South Africa, Ethiopia, Qatar या सगळ्या देशांमध्ये, आणि हा अनुभव मला नाही आला, साती अध्यक्षांशी मी बोलले, साती जे ग्रुप्स होते साती ग्रुप्सचा हो अनुभव आला. त्यामुळे हे विचार, हे जे महात्मा गांधींचे विचार आहेत तेच घेऊन आपल्याला पुढे जायचंय.
को कुछ मोदी जी के नेतृत्व में गुण दिखते होंगे, हमको नहीं दिख रहे. उनका पर्सनल मामला है. देश में एक सांसद है सुप्रिया जी, अपनी भूमिका व्यक्त करने का उनको अधिकार है. नरेंद्र मोदी जी क्या है, उनके नेतृत्व गुण क्या है, हम अच्छी तरह से जानते हैं. देश में अघोषित आपातकाल जो लगाया है उससे हमारे जैसे अपोजिशन के लोग हैं, उनके भी पार्टी के लोग हैं, कैसी तकलीफ दी गई और पार्टी को तोड़ा दिया.
सत्ता का कैसा गैरवापर करके राजनीति करनी चाहिए, ऐसे बहुत से गुण हमारे मोदी जी में जरूर है और ये सुप्रिया ताई को भी मालूम होगा शायद।